नमस्कार मंडळींनो, आज नवरात्रीचा तिसरा दिवस. नवरात्रीच्या ह्या तिसऱ्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज ग्रे कलर आहे आणि मी ग्रे कलरची साडी घातलेली आहे. तर कमेंट्समध्ये सांगा कशी वाटते तर माझ्या अंगावर. आणि हो, राजश्रीताई, सुनीताताई, चित्राताई, संगीताताई, रंजनाताई, लताताई, अनिताताई, शीतलताई, तुम्ही सर्व छान छान कमेंट्स करता, त्याबद्दल तुमच्या खूप खूप धन्यवाद. ज्याप्रमाणे तुम्हाला माझ्या व्हिडिओची वाट असते, त्याचप्रमाणे मला पण तुमच्या कमेंट्सची वाट असते. तर असेच छान छान कमेंट्स करत जा. कमेंट्स वाचल्याने खूप बरं वाटते. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूया पुढली व्हिडिओ आता. मला ताट बनव म्हणाले, हातपाय धुवून येतो म्हणाले आणि बापा हातपाय धुवायला गेले की का करायला गेले हे? ताट बनव नाही झाला, माश्या बिश्या बसतील तर मलाच म्हणतील मग. अहो सोनूचे बाबा.
हो, आलो ना.
काय हो, हातपाय धुवायसाठी गेले होते, इतकी वेळ लागते का तुम्हाला?
अरे फोन आला होता ना, फोनवर बोलत होतो.
बाथरूम मध्ये बोलत होते का? इकडे येऊन बोलू नाही शकत?
अरे हातपाय धुवायसाठी गेलो तेव्हा फोन आला, आधी बोललो, मग त्याच्यानंतर हातपाय धुतलो.
असा कोणाचा फोन होता का?
सरपंच भाऊचाच फोन होता. औषधी घ्यासाठी जाऊन म्हणत होते. धानावर फवारणी करायची आहे ना, तुडतुडा वगैरे लागला ना.
हो का? मग चालले का घ्यासाठी?
हो, आता औषधी तर आणावं लागेल, फवारणी करावं लागेल. सगळे फवारणी करून राहिले ना, फवारणी नाही केला तर मग फसल बरोबर होत नाही.
हो, जा ना तर मग.
हो, येतो म्हटलं अर्धा तासामध्ये.
असं म्हणजे त्यांच्यासोबतच चालले त्यांच्या गाडीवर?
हो हो, त्यांच्यासोबतच चाललो. हां शांता, तुझ्याजवळ असतील तर 2 एक हजार रुपये देशील बरं?
माझ्याजवळ आता इथं घरी नाही आहेत बापा, बँकेत आहेत. हं? ते लाडक्या बहिणीचे जमा झाले तर मी काही उचलले नाही, बँकेतच आहेत. आता बँकेत जावं लागेल.
आता जवळ आहेत नाही का?
हां, ते काल वर्गणी वगैरे जमा केला तर त्याचे आहेत 4 एक हजार रुपये आहेत जवळ.
हो, तर तिथून देऊन दे 2000 रुपये. आहेत माझ्याकडे, पण कमी वगैरे केले तर हं? नाही लागतील तर मग आल्यानंतर वापस देऊन देतो, नाहीतर मग उद्या देऊन देईन.
हो, ठीक आहे ना, ठीक आहे.
फक्त 4च हजार रुपये झाले का जमा वर्गणी?
हो, तर कालचा पहिला दिवस ना, वर्गणी मागायला गेलो होतो तर.
आज पण चालले का?
पाहतो बापा, हे रजनी आणि दुर्गा काल म्हणत होते आज आम्ही जाऊ म्हणून. आता अर्धा गाव झाल्यासारखा झाला, आता अर्धा बाकी आहे.
कोण कोण गेले होते तर तुम्ही?
आधी तर कोणत्यासोबतच गेला, मग ललिता आली आमच्यासोबत, आम्ही तिघी जणी गेला मग.
असं का?
हो, सूर्यकांताला सांगून ठेवली मी, म्हटली उद्या दुर्गा आणि रजनी जाणार आहेत वर्गणीसाठी, तर तू पण त्यांच्यासोबत जाशील म्हटली. तर होतं म्हणे, आता माहीत नाही आज जाते की नाही जात तर.
तर मग थोडा वावरात चालली जाशील आज, जर वर्गणी मागायला नाही जाशील तर?
हो, तर आता उपवास वगैरे आहे तर नाही येत म्हणत होती 2-4 दिवस. तुम्ही तर माझ्याच मागे लागता, वावरात जाशील वावरात जाशील म्हणून.
अरे तसं नाही, आता मी औषधी घ्यासाठी चाललो. मस्त भेंड्या लागल्या आहेत हं, वांद्र बिंद्र येतील आणि खाऊन टाकतील म्हणून म्हणत आहो. पाय बाबा तुझी इच्छा, काही दुसरा काम कर नाही म्हणत आहो, फक्त भेंड्या वगैरे तोडून आणशील.
पाहते आता, तांदूळ बिंदूळ आहेत घरी करायचे. वेळ मिळेल तर जाईन मी, जाईन अशी नाही म्हणत.
4 वाजले की स्वयंपाक बनवायला सुरुवात करावं लागते, आरतीला जावं लागते ना सायंकाळी.
पाय पाय, भेटेल वेळ तर जाशील, नाहीतर मग उद्या वगैरे आणीन मीच भेंड्या तोडून. बनवली का ताट?
केव्हाचा ताट बनवली बापा.
अरे तर मी याचाच होतो ना, ताट कशाला बनवली तर?
आता तुम्हीच म्हटलं हं? मी हातपाय धुवून येतो, ताट बनव म्हणून, म्हणून बनवली. मग बनवत नाही तर तसंही म्हणता आणि आज बनवली तर कशाला बनवली म्हणता. तुमच्या पण काही समजत नाही बापा. चला ना, झाकून ठेवलाय.
हो हो, चल.
शांतताई, ओ शांतताई.
तू पाय कोण आले तर, मी जातो. ताट बनवलं आहे म्हणते ना, बसतो जेवायला.
हो ठीक आहे ना, जा जेवण करून घ्या.
हो, तुला तर उपवासच आहे.
हो, मला उपवास आहे. ये ना रजनी, ये इकडे ये, मागेच आहे. आल्या का? मला वाटलं आज येता की नाही बापा तुम्ही. काहून असं वाटलं ताई? आज पण तुम्ही दोघी आरतीला नाही आले ना? मस्त चाट मारता बापा तुम्ही दोघी, हा आरतीला येतच नाही. अहो ताई, आता का सांगू नाही, आज माझ्यामुळे नाही आला आरतीला. हा, आज ह्या दुर्गा ताईचा झाला होता, माझा नव्हता झाला. काहून आंघोळ बिंघोळ नव्हती झाली का? आंघोळ वगैरे झाली होती. आज आता ग्रे कलरची साडी घालायची होती, ब्लाऊज दिसतच नव्हता, दिसतच नव्हता. अशी धुंडू धुंडू परेशान होऊन गेली मी. अरे तर दुसरी साडी घालून आली असती ना, मग बघत बसली असती. हे सिटी माझी पोरगी माझा दिमाग खराब करून टाकते. हं? नाही मम्मी, आज हा कलर आहे, हेच साडी घाल, हेच साडी घाल. हो बाबा ताई, हं, मार रडत होती हिची पोरगी. हं, मम्मी म्हणते हेच साडी घाल, तू दुसरी साडीच नको घालू. मग कुठं ब्लाऊज मिळाला? सिटीचे कपडे होते त्या बॅगमध्ये बघितली, तिथं मिळाला हा ब्लाऊज. का रजनी तू पण हं, ब्लाऊज ठेवते एका बाजूला, एका बाजूला साडी. जसं ब्लाऊज भेटला ना तशीच आरती सुरू झाली. मग का करू आता सांगा? काही नको करू तू, राहू दे आता. नाही आली तर आता का करायचं आहे, येते ना सायंकाळच्या आरतीला. तर ताई, कोणते कोणते गल्ल्या झाल्या काल वर्गणी मागून? तुमच्या घरापासून तर हे इकडे कुंताच्या घरापर्यंत, म्हणजे ह्या इकडेचा एरिया झाला, ह्या दोन गल्ल्या झाल्या उभ्या. आता त्या सरपंच ताईच्या घराकडली आहे, त्यांच्या घराकडल्याच त्या दोन गल्ल्या त्या बाकी आहेत. मग सगळेच मिळाले का घरी? नाही नाही बापा, आता जे मिळाले त्यांनी दिला, आता जे नाही मिळाले त्यांना आणून द्याल म्हटलं दुर्गा देवीच्या मंडपामध्ये पैसे. आता आणून देतील तर ठीक, नाही तर ठीक, का करायचं आहे? तर द्या ना तर मग पावती बुक वगैरे द्या, हं? पटकन आता आम्ही जातो. आणि थैले बिले नाही पकडले ना तांदळा गिंदळासाठी? आणि हे बघा हं, कोणी 51 रुपये देतात तर कोणी 50च रुपये, तर कोणी 100च रुपये देतात. हं? माणसं पाहून मागत जा बरोबर. आता जसे आपल्या घरी व्यवस्थित आहेत ना, जे 151, 201 रुपये देणारे आहेत, देऊ शकतात. हं, त्यांना म्हणायचं एक एक शब्द म्हणायचा आपण की हे 101च रुपये का? हं? 151 घ्या तुमच्याकडून, तर 151 पाहिजे, 201 रुपये पाहिजे, असा बोलायचा. हं? हो हो, ते सांगायची काही गरजच नाही आहे. दुर्गाताईला छान बोलता येते, मस्त बोलतात त्या, मस्त म्हणतात पण. असं का? हां ठीक आहे ना मग. भल्ली शहाणी आहे रजनी. हं? तुला बोलता नाही येत का? मला बोलता येते म्हणून सांगते. नाही पण ताई, बोलण्याची कला सगळ्यामध्ये नाही राहत ना, नाही का?
तसं काही नाही राहत रजनी, सगळ्यांनाच बोलता येते. आता घरी सासूने काही म्हटलं तर कसे बोल निघतात मग, हा? तेव्हा तर मग बोल लक्षात आणू आणू बोलत नाही ना, हं? जे तोंडात आले ते बोलते ना. का ताई, कधी बोलली मी? नाही नाही, असे उदाहरण देत आहे मी. हो, ते तर आहे म्हणा, जर समोरची आपल्याला काही बोलत असेल तर मग आपण कशाला मागे पुढे बघायचं, नाही का? मग निघतातच आपोआप बोल. ताई, वर्गणीसाठी मग कोण कोण गेले होते तुम्ही? मी, कुंता आणि ललिता आली होती सोबत. मी का म्हणतो, ह्या सूर्यकांताला विचारशील येते का तर, नाही तर मग कावेरीला. हां, दोघीमधून एकीला घेऊन जा तुम्ही आपल्यासोबत. मला नाही वाटत बाबा सूर्यकांता येईल म्हणून. नाही नाही, काल सांगून ठेवली मी. हां, उद्या म्हटलं दुर्गा आणि रजनी येणार फिरणार आहेत म्हटलं वर्गणीसाठी, तर तू चालली जाशील म्हटले. तर हो तर म्हणत होती. विचारून बघा एक शब्द. हो विचारतो, पण मला नाही वाटत येईल म्हणून सूर्यकांता. हां, कावेरी येऊ शकते. हो तर बघा ना, हं, कावेरी येत असेल तर कावेरीला न्या, नाही तर मग सूर्यकांताला न्या. कसं ते तांदळाचे थैले वगैरे धरायला पाहिजेत. किती झाले तर तांदूळ काल मग? एक बोरी भरली ना, ते 5 किलोची राहते ना, ते एक बोरी भरली, म्हणजे कमी आहे, 4 किलो असतील. असं का? द्या बापा, पटकन द्या, पावतीची बुक द्या, जाऊ द्या आम्हाला. हो हो, देते देते. कुठे चालली ललिता? येते म्हटली वावराकडून फिरून. काहून आज गावामध्ये वर्गणी मागायला नाही जात का? नाही नाही, मी कालच सांगितली आज माझा जमणार नाही म्हणून. वावरातून भेंड्या आणते म्हटली. हो, मस्त भेंड्या निघून राहिल्या नाही तुझ्या वावरातल्या? लावली होती दोन तीन धुऱ्याला, तर निघत गिघत आहेत मस्त. विकली ना त्या दिवशी विकली, 5 किलो विकली, निघाल्या होते तर. आता ते एक दोघे जण आले होते घरी भेंड्यांसाठी, तर म्हटले जाऊन पाहते आहेत का, ठेवला का नाही ठेवला वांढराईना तर. नाही तर वांढरांच्या नाव होते, माणसंच घेऊन जातात नाही का? हो बापा, कोणताही माल लावला तर जागली करावं लागते. का जागली करायची आहे ते तेवढ्याशा भेंड्यासाठी? आता तुम्ही लावता बापा, तुमची वाडीच राहते. हं? वांगे तर मिरच्या तर भेंड्या, हं? राहते तुमच्या लावला सामान, तर जमते जागली करायला. काकू, एक गोष्ट विचारू का? विचार ना बाबा. नाही नाही तर म्हणाले ललिता अशीच विचारते म्हणाल. नाही नाही, कशाला म्हणेन. नाही म्हटलं, त्या दिवशी मुलगी बघायला गेले होते ना, तर कसा का झाला, आवडली नाही मुलगी? नाही नाही, तसा काही नाही, आवडली वगैरे, पण आता त्यांच्याच उत्तर यायचं आहे. असं आहे का? हो, सांगतो म्हणाले आता 2-3 दिवसाच्या नंतर, आता माहीत होईल आज उद्या. असं असं झाला बाबा, 2-3 दिवसाच्या नंतर सांगतो म्हणलं तर काही खरं नाही, सांगतीलच म्हणून. काही म्हटली का ललिता तू? हां, नाही नाही, काही नाही काही नाही, अशीच सांगतील म्हटली. कुठं चालले तर काकू तुम्ही? दुर्गाच्या घराकडेच जातो म्हणत होते. ते तर घरी नाही आहे, ते तिकडे शांताबाईच्या घराकडे जातो म्हणे. हो का, कधी गेले? झाला बाबा अर्धा पाऊण तास झाला गेले तर ते. काहून, काही काम होतं का? वावरात येशील का म्हणून विचारायसाठी जात होतो. नाही, ते आता आज वर्गणी मागायसाठी गावामध्ये फिरणार आहेत दोघी जणी रजनीसोबत. काल आम्ही फिरलो, आज आता त्या फिरणार आहेत. आता ते सूर्यकांता वगैरे सोबत जाणार आहे बाबा, जाते का तर माहीत नाही.
असं असं. थांब ना, तर मी इथे येत आहे वावराकडेच दोघी जणी जाऊन. चला ना तर मग. हो, तर घरी जावं लागेल ना, थैला बिला पकडावा लागेल मला पण. चला मग तुमच्या घराकडूनच हो. हो, चल बरं. का लक्ष्मी, हं? तुझी मैत्रीण कशी ते राधिका, हा तसा मुलगा आणला दाखवायसाठी? म्हणजे काही थोडासा तरी विचार करावा लागते ना. मम्मी, मला काय माहित होता असा मुलगा आणणार आहे दाखवायसाठी म्हणून? मार म्हणत होती ना तू तर का, हं? बघायला धड नाही, हं? आणि शेतीही नाही, नुसतं फक्त कंपनीत आहे म्हणे. आणि पेमेंटही किती आहे म्हणे? 25,000. 25,000मध्ये का होते शहरात राहणे?
लक्ष्मी, तुझी मम्मी बरोबर बोलत आहे. आता ठीक आहे, 25,000 आहे पेमेंट, हं? आणि जागाही नाही आहे तर ठीक आहे, पण बघायला तर व्यवस्थित पाहिजे ना मुलगा. हं? तू कशी गोरी भरारी आणि किती सावळा मुलगा आहे, हं? जोडी पण नाही जमत तुमची व्यवस्थित.
मी राधिकाचा दोन तीन वेळा फोन आला तर का विचारते मला, हं? सांग ना सरळ सरळ नाही म्हणून. तिची अक्कल का घुटण्यात आहे का बाबा या पोरीची? काही ते हिरालाल काकाजीनं आणला ना मुलगा, छान मुलगा आहे हा. शेती वाडी धंदा पाणी सगळं आहे व्यवस्थित. आता आपल्या घरचे कामं तर सगळ्यांनाच करावे लागतात. अहो, माझा काय विचार आहे, त्यांना फोन लावून सांगून द्या ना, हं? सांगून द्या, आम्ही येतो म्हणा घर बघायला मुलाचा.
हो, पण लक्ष्मी का म्हणते? लक्ष्मीच्या मनात का आहे आधी विचार ना.
कुठं बापा, तुम्हीच विचारा. दिमाग खराब काढून टाकले दोघेही बापलेकांनी. लक्ष्मी, सरळ सरळ सांग बापा, हं? तुला तो मुलगा पसंत आहे की नाही आहे, की हा मुलगा आवडला? छे मम्मी, हट, हा मुलगा नाही, हा राधिकानं आणला ना तो मुलगा नाही बापा. तर मग हं? तो हिरालाल काकाजींनी आणला होता मुलगा त्यांच्या गावचा, हं? का म्हणते त्या मुलाबद्दल सांग बापा. हो म्हण, नाही तर नाही म्हण सरळ सरळ. आज फोन आला होता ना त्यांचा, हं? काही विचारला नाही, पण मला समजलं की त्यांनी विचारायसाठीच फोन केला म्हणून. तर मी जास्त बोलली नाही आणि बंडल मारली, हं, तुझे पप्पा घरी नाही आहेत म्हणून, सायंकाळी फोन करतील म्हणून. आता केव्हापर्यंत टळवायचा त्यांना? ठीक आहे ना मम्मी, तुम्हाला आवडला तर ठीक आहे.
नाही नाही बाई, आम्हाला तर आवडला, पण तू सांग आपली पसंत. तुला फक्त मुलगा सांग, आवडला की नाही आहे.
हां, ठीक आहे बाबा, ठीक आहे, मुलगा पण ठीक आहे. मम्मी, माझ्यापेक्षा 8 वर्षांनी मोठा आहे मुलगा तो. चालते चालते, काही नाही होत. तुझ्या बाबांनी माझ्यामध्ये 10 वर्षाचा फरक आहे मग. म्हणूनच बाबाचे केस पिकले आणि तुझे काळे केस आहेत. बघा हो, तुम्हाला किती वेळा म्हणते मी केसांना डाय करा म्हणून, ऐकत नाही. हं, पोरीच्या बहिणीसारखी दिसते, काळे केस आहेत माझे तर.
आता तुझ्यासाठीच बघायचं आहे दुसरा, पोरीसाठी वगैरे नाही बघू, तुझ्यासाठीच बघतो आता. काही गोष्ट करून राहिली.
का हो, तुम्ही मजाक करत आहे तेवढाही नाही समजत?
मग आता विषय कोणता आणि तू कोणत्या गोष्टी काढून राहिली, काही समजते की नाही समजत तुला? तर बाई लक्ष्मी, मग सायंकाळी लावून सांगू का फोन? हा, आम्ही घरापर्यंत येतो घर बघायला म्हणून.
हो, ठीक आहे ना बाबा, ठीक आहे. अहो, मी काय म्हणते, ते म्हणतील कधी येतात, तर त्यांना सरळ सांगायचं आता दसरा झाल्यावर येतो म्हणावा. दसरा झाला की दुसऱ्याच दिवशी.
असं म्हणते का? ठीक आहे ना, तसं सांगतो.
मम्मी, झाला नाही का तुझा? लवकर चल ना, मावशीचा किती दोन तीन वेळा फोन आला ना. किती वेळची साडी घालून राहिली मम्मी? झाला ना बापा, ह्या चुन्नट जमत नव्हत्या ना, म्हणून तीन वेळा खोलावा लागला. आरतीला उशीर होईल म्हणते मावशी, लवकर या लवकर या म्हणून तीन वेळा फोन केला. हो हो, बाबा गेले का? गेले नाही तर का, 10-15 मिनिट झाले बाबा गेले तर. थांब, मागच्या दार लावून येते, मग जाऊ. पट बापा मम्मी, मी लावली मागच्या दार आणि आजी आहे ना समोर बसली. चल ना पटकन, मावशी म्हणत होती आता 5 मिनिटात नाही आलं तर मी जाईन म्हणून, नाही थांबीन म्हणून. हो हो, जाऊन जाऊन. फोन लाव, फोन लाव, निघाला म्हणा, थांब म्हणा मावशीला. हो, लावते लावते, चल. ए गुड्डी, गुड्डी, गुड्डी बाई, साडी कशी दिसते? हं? जुन्नट तर नाही वाटत, खूप दिवसाची आहे. आता माझ्याकडे दुसरा ग्रे कलर होताच नाही. मस्त आहे ना मम्मी साडी, छान दिसून राहिली ना. नाही वाटत जुना जुना कलर, छान आहे. चल, काही नाही होत. चला, कोण म्हणते आज आरती? ताई म्हण ना तर तूच. नाही, कोणाची इच्छा असेल तर म्हणा. हं? मी नंतर म्हणेन. नाही नाही, म्हणा, तुम्हीच म्हणा शांताताई. नाही, रजनी म्हणते. नाही बापा, मी नाही म्हणत. हं, मला काही आरती बिरती येत नाही, पाहून पाहून म्हणावं लागेल. पुस्तक काही आणली नाही मी. ह्या सूर्यकांताला म्हणायला लाव, मस्त म्हणते ते आरती. कधी बघितलं मला आरती म्हणताना? हं? मस्त म्हणते म्हणून सांगता. नाही नाही, आज नाही म्हणत, उद्या वाटल्यास म्हणेन मी. का बाबा नुसत्या घाबरता, हं? आज नाही म्हणत तर उद्या म्हणेन. तुम्ही म्हणा ना तर ताई. बघ सूर्यकांता, तू काल आली नव्हती हं? कालच तर म्हटले मी आरती. हो, काही पण सांगता नाही तुम्ही. पाया ताईला खोटं वाटते, विचारून घे तू.
अरे इंदू, किती वेळ आहे आरती म्हणायला? हं, सुरू करा ना.
हो हो, नाही आहे वेळ, करत आहोत.
चला सगळेजण उभे व्हा, आरतीला सुरुवात होत आहे आता. अरे बाबा सांभाळून, एकामेकावर पडतात का का रे?
आता कोणी म्हणत नाही का? मलाच म्हणावं लागेल का? हो हो, म्हणा ताई, म्हणा, तुम्हीच म्हणा. आताच सांगते हा, उद्याला कोणाला म्हणायची आहे आरती तर तुम्ही तयारी करून याल बा, नाहीतर मग वेळेवर कोण म्हणते कोण म्हणते असं होते. आता कुंतानं पण म्हणला आणि इंदूनं पण म्हटलं आरती. हा, अरे हा काकू म्हणीन म्हणत होत्या ना, मंजुळा काकू नाही आल्या का? नाही नाही, मंजुळा काकू नाही आल्या. हे बघ ललिता, हा, आरती म्हणावी लागेल म्हणून इकडे आली नाही, समोर तिकडे बसली आहे. विचारले ताई मी ललिता ताईला, म्हटलं आरती म्हणा म्हणून, तर नाही म्हणते, आज नाही म्हणत म्हणते, आहेत ना म्हणते अजून दिवस, मग बाकी नंतर म्हणेन म्हणते. असं का? चल बापा, मग मीच म्हणते आता. बोलो दुर्गा माता की जय. अरे गुड्डी, आरती धरते का? नाही नाही मावशी, आरती होतपर्यंत तुम्हीच धरा, मग धरीन कापूर द्यायसाठी, मग नेईन वाटल्यास. ठीक आहे मग. जय अंबे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निश दिन ध्यावत मैया जी को निश दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी, बोलो जय अंबे गौरी. मांग सिंदूर विराजत टीको मृग मद को मैया टीको मृग मद को. उज्ज्वल से दौ नैना, उज्ज्वल से दौ नैना, चंद्रवदन नीको, बोलो जय अम्बे गौरी. कनक समान कलेवर रक्तांबर साजे मैया रक्तांबर साजे. रक्त पुष्प गलमाला, रक्त पुष्प गले माला, कंटन हार साजे, बोलो जय अम्बे गौरी. के हरिवाहन राजत खड़ग कृपाधारी मैया खड़ग कृपाधारी. सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन सेवत, तिनके दुख हारी, बोलो जय अम्बे गौरी. कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती मैया नासाग्रे मोती. कोटिक चंद्र दिवाकर, कोटिक चंद्र दिवाकर, समराजत ज्योति, बोलो जय अम्बे गौरी. शुंभ निशुंभ विहारे महिषासुर घाती मैया महिषासुर घाती. धूम्र विलोचन नैना, धूम्र लोचन नैना, निशदिन मदमाती, बोलो जय अम्बे गौरी. चंड मुंड शोभित बीज हरे मैया शोणित बीज हरे. मधुकैटभ दौ मारे, मधुकैटभ दौ मारे, सुर भय दूर करे, बोलो जय अम्बे गौरी. ब्रह्मानी रुद्रानी तुम कमला रानी मैया तुम कमला रानी. आगम निगम बखानी, आगम निगम बखानी, तुम शिव पटरानी, बोलो जय अम्बे गौरी. 64 योगिनी गावत नृत्य करत भैरो मैया नृत्य करत भैरो. बाजत ताल मृदंगा, बाजत ताल मृदंगा, और बाजत डमरू, बोलो जय अम्बे गौरी. तुम हो जग की माता, तुम ही हो भरता मैया तुम ही हो भरता. भक्तन की दुख हरता, भक्तन की दुख हरता, सुख संपत्ति करता, बोलो जय अम्बे गौरी. भुजा चारति शोभित वर मुद्राधारी मैया वर मुद्राधारी. मन वांछित फल पावत, मन वांछित फल पावत, देवता नर नारी, बोलो जय अम्बे गौरी. कंचन थाल विराजत अगर कपूर बाती, मैया अगर कपूर बाती. मालकी तुम्हें राजत, मालकी तुम्हें राजत कोटि रतन ज्योती, बोलो जय अम्बे गौरी. माँ अम्बे की आरती जो कोई नर गावे, मैया जो कोई नर गावे, कहत शिवानंद स्वामी, भजत शिवानंद स्वामी, सुख संपत्ति पावे, बोलो जय अम्बे गौरी. बोलो दुर्गा मैया की जय. बापरे, पहिल्यासारखं आता म्हणून नाही होत हं? दम येते बापा आता. बाई गुड्डी, ने बेटा आता कापूर ने तिकडे सगळ्यांना दे. हो मावशी. ए मम्मी, मी आरती देते ना सगळ्यांना, कापूर देते ना मम्मी. नाही नाही बेटा, गुड्डी ताईलाच देऊ दे, तू लहान आहे ना, फालतूमध्ये लासलूस होईल तुला. तो कापूराला कापूर घे. काकू, देऊ का सिटीकडे आरती? नाही नाही बेटा, हे कापूर नको, कापूरची आरती नको देऊ. सिटी वाटल्यास ना प्रसाद देईल सगळ्यांना. झाला ना सिटी, किती वेळ कापूर घेते?